मावळमधून devendra fadanvis बोलतात, थेट जाऊया.
गाडी आहे, या गाडीमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकाला बसण्याची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांकरता या गाडीमध्ये बसायला जागा आहे. आमच्या बोगीमध्ये सगळे बसले की मोदीजींचं इंजिन सबका साथ सबका विकास म्हणत सगळ्यांना सोबत घेऊन जातो. पण तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोगीच नाही आहे, सगळे इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्यामुळे तिथे एकही डब्बा नाही आहे, फक्त इंजिन आहेत. बरं, यांचे इंजिनही कसे आहेत? यांचे इंजिन असे आहे की राहुल गांधी जर दिल्लीकडे ओढतात, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपल्या गाडीत सगळ्यांना बसायला जागा आहे, तिकडे इंजिन आहे, इंजिनमध्ये बसायला जागा असते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो. यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त प्रियंकाजी आणि सोनियाजी, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्यजी, आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त कोण? सुप्रियाताई. बस, यांच्या इंजिनमध्ये तुमच्याकरता जागा नाही. पण ज्या क्षणी धनुष्यबाणाचं बटन दाबून बारणेंना तुम्ही निवडून द्याल, मावळ मतदारसंघाची बोगी मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदारसंघाला कोणी थांबवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षात केलेला चमत्कार बघा. दहा वर्षामध्ये जगातले सगळे अर्थशास्त्री चर्चा करतायत की हे विकासाचं मोदी मॉडेल काय आहे, हा काय जादू आहे की दहा वर्षात या माणसाने देशामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. वीस कोटी लोक जे झोपडीत राहत होते त्यांना पक्क घर मिळालं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी चूल होती त्यांच्या घरी गॅस गेला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय आलं.
स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर साठ कोटी लोक ज्यांच्याकडे पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्याकडे आया बहिणींना नळावर किंवा नदीवर किंवा कुठेतरी विहिरीवर पाणी भरायला जावं लागायचं. सत्तर वर्षानंतर त्या साठ कोटी लोकांना त्यांच्या घरी शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून मोदीजींनी दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी दिलं. जवळपास एकसष्ट बासष्ट कोटी असे तरुण आहेत की ज्यांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं, दहा लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं. पूर्वी कोणी जर बँकेत गेला तर त्याला विचारायचे, तारण ठेवायला तुझ्याजवळ एखादा जमीन जुमला आहे का, किंवा कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तर तुला आम्ही देऊ. मोदीजींनी सांगितलं मी गॅरंटी घेतो, यांना लोन द्या. एकसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं मिळालं. आणि आता मोदीजींनी सांगितलंय पुन्हा निवडून आल्यानंतर दहा लाख नाही वीस लाखाचं लोन बिना तारणाचं आणि बिना गॅरंटीचं देण्यात येणार आहे. आणि आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे म्हणून सांगतो, हे जे लोन मिळालं आहे याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना लोन मिळालं आणि ज्या आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. आणि एवढंच नाही, मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्याला आठ लाख कोटी रुपये दिले आणि तीन कोटी महिलांना आता मोदीजी लखपती दिदी बनवतायत आणि दहा कोटी महिलांना यातनं त्यांनी उभं करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर समाजातले वेगवेगळे जे घटक आहेत, शेवटी पिंपरी चिंचवडचा जेव्हा आपण विचार करतो ही श्रमिकांची नगरी आहे.